गणपती बाप्पा मोरया. काही दिवसांनी माहिष्मतीच्या राजा वरण्य याला त्याच्या दूताने सांगितले की, महाराज, तुमच्या शिशूचे पालन पोषण महर्षी पराशर आणि त्यांच्या पत्नी करत आहेत. ते त्याचा आपल्या पुत्राप्रमाणे सांभाळ करत आहेत. हे ऐकून राजाला खूपच बरे वाटले. त्याने आपल्या राणीला समजावून सांगितले, प्रिये, जर शिशूमध्ये काही खास गोष्ट नसती तर महर्षी पराशर आणि त्यांच्या पत्नीने त्याचे पालन पोषण का केले असते? पुत्र हा पुत्र असतो. त्याचे बाह्यरूप बघून भयग्रस्त होणे हा मूर्खपणा आहे. आता आपण त्याचा जन्मोत्सव साजरा केलाच पाहिजे. राणीने सुद्धा आपली सहमती दाखवली. तेव्हा राजा वरण्य यांनी धूमधडाक्यात पुत्र जन्मोत्सव साजरा केला. ब्राह्मण यांना मनोवांछित वस्तू दान करून त्यांना भोजन देऊन तृप्त केले आणि आपल्या पुत्रासाठी दीर्घायुचा आशीर्वाद प्राप्त केला. एके दिवशी सिंधुरासूर हा आपल्या सभेत बसला होता. सभासद आणि अमात्य हे त्याची प्रशंसा करत होते. तेव्हा तो म्हणाला, इंद्रच काय, कुठल्याही देवाची माझ्यासमोर येऊन युद्ध करायची ताकद नाही. ब्रह्मदेव आणि विष्णूही मला घाबरतात आणि पृथ्वी लोकात असा कोणताही वीर नाही की जो माझ्याशी युद्ध करू शकेल. म्हणून मला असं वाटतं की माझी अतुलनीय शक्ती आणि पौरुषत्व व्यर्थ जात आहे. माझी युद्ध करण्याची इच्छा पूर्ण करणारा एकही वीर मला दिसत नाहीये. तेव्हाच आकाशवाणी झाली, अरे मूर्ख राक्षसा, तू विनाकारण का विलाप करत आहेस? तुझी युद्धाची अभिलाषा पूर्ण करणारा महादेव आणि देवी पार्वती यांच्या घरी अवतरित झाला आहे आणि तो शुक्ल पक्षाच्या चंद्राप्रमाणे निरंतर वाढत चालला आहे. सिंधुरासुराने आकाशवाणी ऐकली तर तो खूप आश्चर्यचकित झाला. भीतीमुळे तो बेशुद्ध पडला. जेव्हा तो शुद्धीवर आला तेव्हा तो म्हणाला, हे कोण बोलले? जर माझ्यासमोर आले तर लगेच मारून टाकीन. असे म्हणून त्याने घोर गर्जना केली आणि आत्ताच त्या महादेवाकडे पाहून येतो असे म्हणून तो कैलास पर्वताकडे निघाला. त्याने विचार केला, पार्वती पुत्राला मोठे तरी का होऊन द्यायचे, त्याला आत्ताच्या आत्ता मारून टाकतो. तो अनेक वनांना नष्ट करत पर्वतांचे चूर्ण करत कैलासावर पोहोचला. पण देवी पार्वतीच्या भवनात कोणीच राहत नाही हे बघून तो परतला. आता महादेव आणि देवी पार्वती यांना शोधत शोधत त्याने पृथ्वीच्या अनेक चक्रा मारल्या. मग शेवटी तो पर्यंतीच्या वनात पोहोचला.
तिथे सरोवराच्या आसपास महादेव आणि देवी पार्वती यांचा भव्य आणि विशाल मंडप होता. त्या मंडपाच्या आसपास चहूबाजूनी शिवगण होते. त्याला वाटले की येथे देवी पार्वती जवळच बालक असेल. त्याने देवी पार्वतीचे भवन शोधले. त्यात असलेल्या प्रसूतीगृहाच्या अनेक चक्रा मारल्या, पण त्याला शिशु काही सापडला नाही. त्याने विचार केला, अजून बालकाचा काही जन्मच झाला नाही. बालक जरी उत्पन्न झाला तरी देवी पार्वतीच्याच उदरातून उत्पन्न होईल. मग देवी पार्वतीलाच का मारू नये? ना रहेगा बास ना बजेगी बासुरी, असा निश्चय करून सिंदुरासुराने देवी पार्वतीला मारण्यासाठी हातात शस्त्र घेतले. तेव्हा त्याला देवी पार्वतीच्या मांडीवर अत्यंत तेजस्वी चतुर्भुज शिशु दिसला. म्हणून त्याने आपले शस्त्र ठेवून दिले आणि शिशुला समुद्रात बुडवून मारावे असा विचार करून त्याने शिशुला उचलले. ज्यावेळी त्याने शिशुला उचलले त्यावेळी तो हलका होता, पण जसा तो पुढे जाऊ लागला तसा शिशु हा पर्वतासमान जड झाला. म्हणून तो शिशुला घेऊन जाऊ शकला नाही. त्याचे पाय डगमगू लागले. त्याने शिशुला जमिनीवर जोरात आपटले. त्यामुळे धरती हादरली, पर्वत कंपित झाले, अनेक झाडे पडली, ब्रह्मांडात भीषण आवाज झाला. तो बालक नर्मदा नदीत पडला म्हणून त्याचे नाव नार्मद गणेश पडले. ते जिथे पडले ते स्थान गणेश कुंड या नावाने प्रसिद्ध झाले. शिशूच्या शरीरातून रक्त निघाले, त्यामुळे तेथील दगड हे लाल रंगाचे झाले. सिंदुरासुराला वाटले की त्याचा शत्रू मेला, म्हणून तो अत्यंत प्रसन्न मनाने तिथून जाऊ लागला. तेव्हा भयंकर असा आवाज झाला. त्या कुंडातून एक अत्यंत विकराल आणि पर्वत आकार पुरुष बाहेर आला. रागामुळे त्याचे डोळे विस्तवासारखे जळत होते. विशाल जटा, भयंकर मुख, दात, सापासारखी जीभ, हातपाय खूपच लांब आणि पुष्ट होते. त्या विकराल पुरुषाला बघता सिंदुरासुराला चक्कर आली. मग स्वतःला सावरून त्याने गर्जना केली. त्या विकराल पुरुषावर त्याने तलवारीने प्रहार केला. तेव्हा तो पुरुष उठत आकाशाकडे जात म्हणाला, अरे मूर्खा, तुझा काळ क्षणोक्षणी तुझ्या जवळ येत आहे. संतजनांच्या रक्षणासाठी तो तुला अवश्य मारेल. असे म्हणून तो विकराल पुरुष आकाशात जाऊन अदृश्य झाला. सिंदुरासुर हा त्यावेळी चकित झाला. पण आपण खूपच शक्तिशाली आहोत, बलवान आहोत याच्या बढाया मारण्यासाठी तो म्हणाला, एक कटुभाषी विकराल पुरुषा, मला घाबरून आकाशात लपून बसलास काय? जर माझ्यासमोर असता तर माझा पराक्रम दाखवला असता. तो काही वेळ तिथेच उभा राहिला. मग सगळीकडे त्याने पाहिले, पण कोणीच न दिसल्याने आपल्या सेवकांबरोबर आपली राजधानी सिंदूरवाडला तो परतला. पण त्याला स्वतःच्या कालाचे भय वाटू लागले. इकडे असुरांच्या उत्पाताने वैतागलेली देवी पार्वती ही काननमध्ये राहू इच्छित नव्हती.
त्यांनी लवकरात लवकर कैलास पर्वतावर परतण्याची इच्छा महादेवांजवळ व्यक्त केली. मग महादेव हे त्यांना बरोबर घेऊन कैलासावर परतले.